रुद्र किराणा आणि जनरल स्टोअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारचे कडधान्य, दूध, दही, थंड पेय, स्टेशनरी आणि कॉस्मेटिक्स योग्य दरात मिळेल. आमचा पत्ता: गोपाळनंदा कॉम्प्लेक्स, Kudal vengurla रोड, उत्कर्ष नगर, पिंगुळी. संपर्क 9405952618.
चिपळूण कामठे येथे झालेल्या अपघातात vengurla येथील दोघे युवक जागीच ठार झाले आहेत. ही घटना आज सकाळी घडली. ऋत्विक शिरोडकर वय वर्ष 24 व रामकृष्ण शणई वय वर्ष 28 अशी त्यांची नावं आहेत. त्यांच्या मृत्यूचं वृत्त समजल्यानंतर वेंगुर्ल्यात शोककळा पसरली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मुंबई गोवा महामार्गावर चिपळूण कामठे येथे रस्त्यालगत 22 चाकी कंटेनर उभा होता. यावेळी मुंबईहून वेंगुर्लाकडे जाणाऱ्या आयशर टेम्पोने जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की टेम्पोतील दोघांचा जागीच मृत्यू झाला.
असे नवनवीन व्हिडिओ.